दोन दिवसासाठी मामा सुट्टीवर आहे, तर पिहू खूप जास्त एन्जॉय करते आणि या संधीचा पूर्णपणे फायदा घेते. संध्याकाळी आम्ही निघालो थोडंसं बाहेर फिरायला. रस्त्यामध्ये मम्मी भेटली, जॉबवरून घरी येत होती. तर येताना मम्मीने घोडा आणला खेळायचा नक्षूसाठी आणि ते बघून पिहू इतकी जास्त खुश झाली. माझ्यासाठी घोडा आणला, घोडा आणला, घोडा आणला, नाचू लागली होती रोडवरच. तर आम्ही सगळेजण एका ठिकाणी गेलो होतो, प्राचीन मंदिर म्हणून होतं एक अंबरनाथला. तिथे फिरलो थोडंसं, फोटो वगैरे काढले आणि नंतर मग ते सगळे रिक्षामध्ये गेले घरी, कारण वातावरण खूप पावसाचं झालं होतं म्हणून. आणि भाऊ आणि मी गेलो यांची शॉपिंग करण्यासाठी. यांच्यासाठी मला कपडे घ्यायचे होते, तर थोडं लांब होतं म्हणून आम्हाला जावं लागलं दोघांनाच. बाकी त्यांना दोघांना बाळांना घरी पाठवून दिलं मम्मी आणि रानूसोबत. पुढे ट्रॅफिकवाल्यांनी पकडलं आम्हाला, म्हणजे फक्त लायसन्स आहे की नाही हे बघण्यासाठीच मी खूप जास्त घाबरली होती, तरीसुद्धा मी ते व्हिडिओ घेतला तिथे. तर भाऊ बोललं तू कशाला टेन्शन घेते, लायसन्स वगैरे सगळं आहे. आणि जेव्हा त्यांनी नंबर गाडीचा टाकला तर सगळं भाऊचं एकदम क्लिअर आलं, त्याच्यावर एकही असं लागलेलं नाही आहे चार्ज वगैरे, पूर्ण क्लिअर आहे. तर ते ऐकून मला खूप भारी फील झालं की ते खूप छान कौतुक करत होते की असंच राहू दे म्हणून. आणि नंतर मग त्याचं मूड झाला की चल तुला काहीतरी आज मी वेगळं खाऊ घालतो म्हणून. तर हे सोया चाप आम्ही स्पायसीवालं मागवलं होतं, कारण मला तिखट खायची इच्छा झाली होती म्हणून. तर इतकं टेस्टी होतं ते, मी फर्स्ट टाईम ट्राय केलेलं, मला अजिबात म्हणजे अनुभव नव्हता. मी म्हटलं अरे काय सोयाबीनचं मागवतो, सोयाबीन काहीच चांगली लागत नाही खायला. पण जेव्हा हे ट्राय केलं तेव्हा एकदम भारी वाटलं मला. पहिल्यांदाच खाल्लं. त्याला म्हटलं माझी पुन्हा एकदा व्हिडिओ घे मला खाताना, खरंच मला विश्वास होत नाही हे सोयाबीनचं आहे म्हणून. मस्त खाल्ली चटणी पूर्ण खाल्ली. आणि नंतर जेव्हा फिनिश झालं सगळं तर इतकी अंगार होत होती माझ्या लिप्सची, माझ्या डोळ्यातून पाणी आलं होतं. तर भाऊ म्हणे तुला खूप हौस होती ना स्पायसी खायची, तूच मागवलं ना इतकं स्पायसी. आणि तो अजिबात स्पायसी खात नाही, त्याला एकदम मीडियम लागतं. तर त्यांनी काही एवढं खाल्लं नाही, एक दोन बाईट खाल्ले आणि पूर्ण मलाच खायला लावलं त्यांनी. तर बोललो तुझ्यासाठीच मी ऑर्डर केलं होतं. आणि नंतर त्याचं जुनं ठिकाण हे इथं समोरच त्याचं डान्स गॅरेज होतं जिथं तो शिकवत होता, तर ते आता दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट झालं आहे. तर तिथलं फेमस त्याने मला पनीर नूडल्स टोस्ट सँडविच डिशचं नाव आहे ह्या, ते खाऊ घातलं. मी म्हटलं अरे त्याच्यामध्ये पनीर नूडल्स कसं लागेल, मी प्लेन साधं सँडविच खाल्लेलं आहे. जेव्हा फर्स्ट बाईट मी ट्राय केली तर इतकी ऑसम टेस्ट होती त्याची. मी म्हटलं मी याची रेसिपी नक्की घरी ट्राय करणार आहे, खूप जास्त छान होतं, मला खूपच जास्त आवडलं. आणि मग नंतर मम्मी आणि रानूसाठी सुद्धा आम्ही पार्सल घेतलं. आणि पिहूला मी असं काही देत नाही, तर हे ह्या ठिकाणी शिफ्ट झाले त्याचं डान्स गॅरेज. तर तो बोलला की मी दोनच मिनटात भेटून येतो. मी म्हटलं मी आतमध्ये येत नाही, मी बाहेरच थांबते, तू भेटून येतो. मी बाहेरच थांबले. आज यांची पण शॉपिंग करून घेतली. येता येता आम्हाला खूप जास्त लेट झालं होतं. तर नक्षू एकदम मस्त राहिला, त्याला जेवण पण घातलं मम्मीने आणि रानूने त्याला झोपूही घातलं. पहिल्यांदा तो माझ्याशिवाय एवढा वेळ राहिला, अजिबात रडला नाही.